हाय हॅलो नमस्ते, Swati Sandbhor या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर इथे पहा, मी एक पसरट आकाराचं भांडं घेतलेलं आहे. त्यामध्ये आपल्याला दोन वाटे गव्हाचं पीठ घालायचं आहे. दोन वाट्या गव्हाचं पीठ घातल्यानंतर त्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. चवीनुसार मीठ घातल्यानंतर त्यामध्ये आपल्याला छोटा अर्धा चमचा मिरची पावडर घालायची आहे. तुम्ही मिरची पावडरच्या ऐवजी त्यामध्ये चिली फ्लेक्स घातलं तरी या ठिकाणी चालणार आहे. मिरची पावडर घातल्यानंतर इथे मी एक चमचा भरून आपल्याला पांढरे तीळ घालायचे आहेत. पांढरे तीळ घातल्यानंतर त्यामध्ये इथे मी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घातलेली आहे. मीठ, मिरची पावडर, कोथिंबीर घातल्यानंतर आपल्याला छान एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स केल्यानंतर त्यामध्ये इथे मी चार चमचे गव्हाचं पीठ साईडला काढून घेणार आहे, का तर ते तुम्हाला मी पुढे सांगतेच. तर इथे पहा, चार चमचे मी गव्हाचं पीठ काढून घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्याला त्यामध्ये एक वाटी भरून बारीक रवा घालायचा आहे. इथे मी बारीक रव्याचा वापर केलेला आहे. तुम्ही जर जाडसर रवा वापरणार असेल तर मिक्सरला थोडासा फिरवून तुम्ही यामध्ये वापरू शकता. तर रवा घातला की त्यामध्ये आपल्याला दोन चमचे भरून तेल घालायचं आहे. तर इथे मी तेल गरम नव्हतं केलं, कच्चं तेलच या ठिकाणी वापरलेलं आहे. तर दोन चमचे तेल घातल्यानंतर आपल्याला तेल आधी सगळ्या पिठाला व्यवस्थित चोळून घ्यायचं आहे. अगदी व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीने करा, स्टेप बाय स्टेप, म्हणजे तुमचीसुद्धा रेसिपी फसणार नाही. तर इथे पहा, तेल घातलं, पिठाला सगळीकडनं चोळून घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्याला थोडं थोडं पाणी घालून याचा घट्ट असा गोळा मळून घ्यायचा आहे. खूप जास्त लगेच पाणी घालू नका, आपल्याला थोडं थोडं पाणी घालायचं आहे आणि घट्ट आपल्याला याचा गोळा तयार करून घ्यायचा आहे. तर इथे पाहू शकता तुम्ही, छान असा मी गोळा तयार करून घेतलेला आहे. खूप जास्त सैलसरसुद्धा नाही करायचा, थोडंसं आपल्याला या ठिकाणी घट्ट गोळा मळून घ्यायचा आहे. तर चला, पीठ मळल्यानंतर एका साईडला ठेवून देऊया दहा ते पंधरा मिनिटासाठी. तोपर्यंत आपल्याला या ठिकाणी दुसरी तयारी करायची आहे. तर इथे पहा, मी चार उकडलेले बटाटे घेतलेले आहेत. आपल्याला साल काढून घ्यायचे आहेत. साल काढल्यानंतर छान आपल्याला हे मॅश करून घ्यायचे आहे. इथे मी पावभाजी मॅशरने मॅश करून घेते. तुम्ही हाताने कुस्करून घेतले तरी या ठिकाणी चालणार आहे. तर बटाटा व्यवस्थित मॅश केल्यानंतर त्यामध्ये आपल्याला कांदा घालायचा आहे. इथे मी एक कांदा चिरून घेतलेला आहे, त्यामधले आपल्याला थोडासाच कांदा वापरायचा आहे. कांदा घातल्यानंतर त्यामध्ये आपल्याला चिरलेली कोथिंबीरसुद्धा घालायची आहे. कोथिंबीर घातल्यानंतर त्यामध्ये आपल्याला एक चमचा भरून आमचूर पावडर घालायची आहे. तुम्ही आमचूर पावडरच्या ऐवजी चाट मसालासुद्धा या ठिकाणी वापरू शकता. त्यानंतर आपल्याला अर्धे अर्धे क्रश केलेले धने घालायचे आहेत. इथे मी अख्खे धने खलबत्त्यामध्ये कुटून घेतलेले आहेत. धने घातल्यानंतर त्यामध्ये आपल्याला एक चमचा भरून आलं आणि लसणाची पेस्ट घालायची आहे. आलं लसूण आपल्याला फ्रेश या ठिकाणी वापरायचं आहे. त्यानंतर इथे मी दीड चमचा मिरची पावडर घातलेली आहे. रंगासाठी आपल्याला अर्धा चमचा काश्मीरी मिरची पावडर घालायची आहे. त्यानंतर इथे मी चवीनुसार मीठ घालते. मीठ घातल्यानंतर त्यामध्ये आपल्याला एक छोटा चमचा गरम मसाला घालायचा आहे.
गरम मसाला घातल्यानंतर छोटा अर्धा चमचा आपल्याला या ठिकाणी हळद घालायची आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता. बटाट्यामध्ये सगळं साहित्य घातल्यानंतर आपल्याला छान हे अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर चला चमचा साईडला ठेवून देते आणि हाताने अगदी व्यवस्थित मिक्स करून घेते. कोणतीही गोष्ट हाताने मिक्स केली की त्या पदार्थाला अगदी छान अशी चव येते. तर इथे पाहू शकता बटाटा व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर त्याचे आपल्याला छोटे छोटे गोळे तयार करून घ्यायचे आहेत. अगदी व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीने करा. तर चला तोपर्यंत तुम्ही माझा व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे आणि तुम्हाला माझा व्हिडिओ थोडा तरी आवडला असेल ना तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब तुम्ही नक्कीच करणार. तर इथे पाहू शकता आपल्याला लिंबा एवढा गोळा तयार करून घ्यायचा आहे, खूप जास्त मोठासुद्धा करू नका. तर इथे पाहू शकता इथे मी सहा गोळे तयार करून घेतलेले आहे. त्यानंतर आपण जे पीठ मळून घेतलं होतं ते आपल्याला ह्या ठिकाणी परत हाताने एकसारखं करून घ्यायचं आहे. पीठ मळून घेतल्यानंतर आपण जेवढा बटाट्याचा गोळा केलेला आहे त्याच्यापेक्षा थोडासा आपल्याला या ठिकाणी पिठाचा गोळा घ्यायचा आहे. आणि त्यानंतर आपण पुरण भरण्यासाठी पिठाची वाटी करतो त्या पद्धतीने आपल्याला इथे ह्याची वाटी करून घ्यायची आहे. अजूनपर्यंत मी तुम्हाला रेसिपीचं नाव नव्हतं सांगितलं, तर आज आपण बटाट्यापासून छान अशी कचोरी बनवणार आहोत. ही कचोरी खायला अगदी अप्रतिम लागते बरं का. पिठाची वाटी करून घेतल्यानंतर त्यामध्ये आपल्याला बटाट्याचं सारण घालायचं आहे. अगदी व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीने आपल्याला इथे कचोरी पॅक करून घ्यायची आहे. तोपर्यंत तुम्ही माझा व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे आणि अजूनसुद्धा व्हिडिओला लाईक केलं नसेल ना तर प्लीज एक लाईक नक्कीच करा. साईडचं बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा म्हणजे तुम्हाला माझे नवीन नवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. तुम्ही ही कचोरी नाश्त्यासाठी किंवा मुलांच्या टिफिनसाठी सुद्धा करू शकता. अगदी झटपट होते, खूप जास्त वेळसुद्धा लागत नाही. तर इथे पाहू शकता मी कचोरी पॅक करून घेतलेली आहे. पॅक केल्यानंतर आपल्याला हातावर थोडीशी कचोरी प्रेस करायची आहे. इथे पाहू शकता तुम्ही छान अशी आपली कचोरी तयार झालेली आहे. खायला सुद्धा खरंच अगदी अप्रतिम लागते बरं का. तर अशाच पद्धतीने इथे मी सगळ्या कचोऱ्या करून घेणार आहे.
इथे पाहू शकता तुम्ही, मी सगळ्या कचोऱ्या करून घेतलेल्या आहेत, अगदी मस्त झालेल्या आहेत. तर कचोरी आपण एका साईडला ठेवून देऊया. त्यानंतर आपण एका पातेल्यामध्ये चार चमचे गव्हाचं पीठ घेतलं होतं, त्यामध्ये आपल्याला पाणी घालून सरसरीत आपल्याला हे पीठ तयार करून घ्यायचं आहे. थोडं थोडं पाणी घालून छान आपल्याला हे पातळसर असं पीठ आपण या ठिकाणी तयार करून घेणार आहोत. तर इथे पाहू शकता तुम्ही, मी पीठसुद्धा तयार करून घेतलेलं आहे. पीठ तयार झाल्यानंतर खूप जास्त दाटसर हे पीठ ठेवू नका, थोडंसं आपल्याला ह्या ठिकाणी सैलसर हे पीठ तयार करून घ्यायचं आहे. तर पाहू शकता छान असं सरसरीत हे पीठ तयार करून घेतलेलं आहे. त्यानंतर आपण ज्या कचोरी तयार करून घेतल्या होत्या त्या आपल्याला ह्या पिठामध्ये डीप करून घ्यायच्या आहेत. कचोरी पिठामध्ये डीप करून घेतल्यानंतर एका साईडला इथे मी तेल गरम करून घेतलेलं आहे. तेलामध्ये आपल्याला ही कचोरी सोडायची आहे आणि दोन्ही साईडनी छान आपल्याला ही खरपूस तळून घ्यायची आहे. गॅस थोडासा आपल्याला कचोरी तेलामध्ये सोडताना मोठा ठेवायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला बारीक गॅसवर ही कचोरी तळून घ्यायची आहे. तुम्ही ह्या कचोरी करून फ्रीजमध्ये सात ते आठ दिवससुद्धा ठेवू शकता. आयत्या वेळेस तुम्ही ह्या तळून खाऊ शकता. कशा ते तुम्हाला मी सांगते. काय करायचं आहे माहिती का, इडली कुकरच्या प्लेटी असतात ना, त्यामध्ये आपल्याला ह्या कचोऱ्या ठेवायच्या आहेत आणि दहा ते पंधरा मिनटं आपल्याला इडली कुकरमध्ये ह्यातनं वाफ काढून घ्यायची आहे. त्यामुळे ह्या कचोऱ्या अगदी व्यवस्थित शिजल्या जातात आणि तळायलासुद्धा खूप जास्त वेळ लागत नाही. तुम्ही जर या पद्धतीने कचोऱ्या फ्रीजमध्ये करून ठेवल्या ना तर अगदी सात ते आठ दिवस आरामात टिकतात. ज्यावेळेस तुम्हाला भूक लागेल आयत्या वेळेस तुम्ही ह्या तळून खाऊ शकता. किंवा अचानक पाहुणे आले आणि काय करायचं म्हणून तुम्हाला जर प्रश्न पडत असेल ना तर तुम्ही बटाट्याची कचोरी नक्कीच करून फ्रीजमध्ये ठेवा. तर एक साईड छान तळल्यानंतर आपल्याला दुसऱ्या साईडनी सुद्धा तळून घ्यायच्या आहेत. बारीक गॅसवरच आपल्याला कचोरी तळून घ्यायची आहे, खूप जास्त फास्ट गॅसवर तळू नका. बारीक गॅसवर तळल्यावर की आतपर्यंत ही कचोरी छान अशी तळल्या जाईल आणि वरतून अगदी क्रिस्पी होईल. त्यामुळे आपल्याला ह्या ठिकाणी बारीक गॅसवरच कचोरी तळून घ्यायची आहे. खायलासुद्धा अगदी अप्रतिम लागते बरं का, खरंच एकदा नक्कीच करून पहा. तरी ते पाहू शकता दोन्ही साईडनी सुद्धा छान अशा मी क्रिस्पी होईपर्यंत तळून घेतलेल्या आहे. तर चला एक एक कचोरी आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. एकदा नक्कीच या पद्धतीने बटाट्याची कचोरी करून तर पहा. केल्यानंतर मला कमेंट करून सांगा की तुमची ही रेसिपी कशी झाली ते.
तर चला इथे मी सगळ्या कचोऱ्या एका प्लेटमध्ये काढून घेतलेल्या आहे आणि अशाच पद्धतीने इथे आपण दुसऱ्यासुद्धा कचोरी तळून घेणार आहे. खूप जास्त तेलसुद्धा लागत नाही बरं का, किंवा खूप जास्त तेलकटसुद्धा ह्या कचोऱ्या होत नाही. इथे पाहू शकता तुम्ही, मी तुम्हाला तेलात कचोरी सोडण्याची सुद्धा अगदी सोपी पद्धत दाखवलेली आहे. तुमच्याकडे जर छोटा झाऱ्या असेल ना, त्यावरती तुम्ही कचोरी घ्यायची आहे आणि अगदी आपल्याला हळूच तेलामध्ये सोडायची आहे. तर दुसरीसुद्धा कचोरी तेलामध्ये सोडल्यानंतर दोन्ही साईडनी मस्त आपल्याला इथे क्रिस्पी तळून घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकता अगदी ह्या क्रिस्पी कचोरी तयार झालेली आहे. तर अशाच पद्धतीने ह्यासुद्धा कचोरी आपण एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत आणि ते मी सगळ्या कचोऱ्या तळून घेतलेल्या आहेत. तर पाहू शकता मस्त आपली बटाट्याची कचोरी तयार झालेली आहे. खायलासुद्धा अगदी अप्रतिम लागते बरं का. रंगसुद्धा खूप सुंदर आलेला आहे आणि मस्त अशा क्रिस्पी झालेल्या आहेत. तर या ठिकाणी मी तुम्हाला आवाज दाखवते. तर तुम्हालाही माझी आजची रेसिपी कशी वाटली ती मला नक्कीच कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. बाय, पुन्हा भेटूया असाच एक छानसा व्हिडिओ घेऊन.